पाणीपुरवठा व स्वच्छता मिशनच्या प्रशिक्षणास कुसळी ग्रामपंचायतची पाठ. बदनापूर प्रतिनिधी. महाराष्ट्र शासन पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाच्या वतीने कृषी विज्ञान केंद्र बदनापूर येथे 3 दिवसीय प्रशिक्षणाकडे कुसळी ग्रामपंचायतच्या सदस्यांनी पाठ फिरवली. गावातील स्वच्छता व पाणी पुरवठा व्यवस्थित व सुरळीत करण्यासाठी ग्रामपंचायतमधील महिला सदस्यांसाठी 3 दिवसीय प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण ग्रामपंचायत महिलांच्या हाती असताना देखील कुसळी ग्रामपंचायतच्या महिला सरपंच, महिला उपसरपंच व महिला सदस्य यांनी ग्रामसेवकाच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आणि आपल्या वैचारिक कामाकडे लक्ष घातले. यामुळे अशा अधिकारी व ग्रामसदस्यांची स्वच्छतेकडे व पाणी पुरवठ्याकडे लक्ष न घातल्यास गावाचा काय विकास होईल, असे ग्रामस्थांमध्ये बोलले जात.